सांग ना विठाला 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 विठाला. आई वाचून आई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. अरे माई वाचून या लेकराची दशा जीवाची तळमळते. खरी आईची माया ज्यालाही नाही त्याला कळते. अग चुकलं तुझं बाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये न माझे आई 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 ग. अग किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला. अग निघून गेली सावली पडलो मी उन्हाला. अग वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग, ये ना माझे आई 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 ग, आई ग, आई आ आ आई ग, आई ग, आई ग, माई ग. आई, आज एक दिवसही दोन वर्ष झालं असं नाही की तुझ्या आठवणीत गेला नाही. मला आठवतोय दिवस मी संस्थेत आलो होतो तो दिवस. खऱ्या अर्थानं त्या दिवशी बघितलं मी माईंपुढं जो दिवा तेवत ठेवलाय तो दिवा आजपर्यंतही कधी विझू दिला नाही कोणी. बघा, मला ममताताई म्हणाल्या, महाराज कोणी येतं त्यात तेल टाकून जातं, आजपर्यंत आम्हाला बघावंच लागलं नाही की त्यात तेल आहे का नाही. गावातल्या सगळ्याला ओळख झाली की माईंचा दिवा तिथं तेवतोय आणि जिथं माईंचा दिवा तेवतोय ना तिथं खऱ्या अर्थानं माई आहेत म्हणजे आहेत. विठाला विठाल विठाला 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 विठाला.
बघा, आज मी आधीच सांगितलं, मी फक्त माईंवरती बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. मला आज कीर्तन अभंग थोडं बाजूला ठेवायचा आहे आणि माईच्या जीवनपटाला उजाळा द्यायचा आहे. चौथी शिक्षण ते बी बाहेर राहून, अर्ध शिक्षण शाळेत, अर्ध शिक्षण बाहेर, हतबल झालेले आहेत. नवऱ्यानं पतीनं टाकून दिलंय. आणि मला माईंचं आजही विनयदादा एक वाक्य आठवतंय. माई नेहमी सांगायच्या, बघा मी माफ केलं माझ्या पतीला, माझ्या पतीला मी माफ केलं, मला एवढा त्रास दिला, मला सोडून दिलं, पण खऱ्या अर्थानं मला पतीनं सोडूनच दिलं नसतं तर ही सिंधुताई सपकाळ तुम्हाला बघायलाच मिळाली नसती. ही सिंधुताई सपकाळ बघायलाच नाही. एवढा उदात्त विचार कोणाच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं सिंधुताईंच्या पतीनं सोडून दिलं आणि सर्वात मोठा सत्कार खऱ्या अर्थानं पतीच्या घरीच झाला, सासू सासऱ्यांना केला. याची इतकी काय मोठी परी आम्हाला पावती पाहिजे हो. पतीच्या घरी सत्कार झाला एवढंच नाही, पती ज्यावेळेस रडत होते त्यावेळेस सिंधुताई म्हणत होते मी हसत होते. आणि मग हसता हसता कधीतरी विचार आला, सिंधुताई हसतेस का ग, हसतेस का ग? पण त्यावेळेस सिंधुताईने ठरवले हसत नाही रे, खऱ्या अर्थानं आज माझा सर्वात मोठा गौरव होत आहे. आणि त्या पतीला माफ करून त्या पतीलाही खऱ्या अर्थानं आपल्या संस्थेमध्ये सर्वात मोठा मुलगा म्हणून मान दिला. हे जिचं उदात्त अंतकरण आहे त्यांना म्हणतात सिंधुताई सपकाळ. जीवन जगत असताना त्रास होत असतो, लक्षात ठेवा. काटेचे घाव सोसल्याशिवाय, टाके टाकेचे घाव सोसल्याशिवाय देवाला सुद्धा देव पण मिळत नाही. बाबा जो ताऊन सुलाखून निघत असतो ना तोच मोठा बनत असतो. ताऊन सुलाखूनच निघलं पाहिजेत. बघा, चांगल्याला त्रास आहे म्हणजे आहे. सिंधुताई सपकाळ चांगलं जीवन जगल्या लोकांना त्रास दिला, ज्ञानोबाराय चांगलं जीवन जगल्या लोकांना त्रास दिला, छत्रपती शिवाजी महाराज चांगलं जीवन जगले लोकांना त्रास दिला, तू ज्ञानोबाराय चांगलं जीवन जगले लोकांना त्रास दिला. पण पुढचं वाक्य ऐकून जा, समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो, आणि समाज ज्यांचा उदो उदो करतो देव त्यांचा खटकाच गेम कार्यक्रमच करणार देव त्यांचा. म्हणून समाज ज्यांचा छळ करतो देव त्यांचं कल्याण करतो. समाजाने ज्ञानोबारायांचा छळ केला, जगाची आई झाली. लोकांना तुकोबारायांचा गाथा पाण्यात बुडवला, जगद्गुरु झाले. अरे आपल्याच लोकांनी त्रास दिला, शिवाजी महाराज छत्रपती झाले. आणि पुढचं ऐकून जा, सिंधुताईंना सगळ्यांनी त्रास दिला, पण आज जगामध्ये पद्मश्री महर्षी डॉक्टर सिंधुताई सपकाळ झाल्या. डॉक्टर सिंधुताई सपकाळ झाल्या. त्रास झाला की माणसं मोठी होत असतात, म्हणून जीवन जगताना त्रास पाहिजे. चांगल्या रस्त्याला गतिरोधक असतात पाहिजेच, नाही तर ऍक्सिडेंट होईल. तर चांगल्या माणसाला विरोधक पाहिजेतच, नाही तर घसरण. म्हणून आपल्याकडे म्हणे निंदकाचे घर असावे शेजारी. मी जरा पुढचा आहे, शेजार नाही एखादा संघ घेऊन फिरायचं, म्हणजे ते आपल्याला डिवचित राहतं, तुझं चुकतंय, तुझं चुकतंय, तुझं चुकतंय. चांगल्याला त्रास आहे म्हणजे आहे. आता ज्ञानोबऱ्यांना सोडलं नाही, तुकोबऱ्यांना सोडलं नाही, आम्हाला तरी काय लोक नीट बोलतात काय रणवरे साहेब? आमच्या तर मुळावलंय, असे पांढरे कपडे घालून निघालो ना आम्ही, लोक नीट बोलत नाही.
काका बोला ना.
<laughs> बगळे बगळे, अयो आम्ही बगळे का?
हो, त्यांना दाखवा आश्रम, त्यांची एंट्री करून द्या.
काय काय डायरेक्ट बोलतात महाराज, हा, लयच बगळ्यावर निघाला, मग वंगाण टाकी तो अंगावर.
काय म्हणतात? बर
काय लय लोकांचं अवघड आहे.
बर बर ठीक आहे, बघून जाऊ द्या मग त्यांना काय काम होतं विचारा.
आता आम्ही लहानपणापासून कीर्तन करतो, आम्हाला लोक नीट बोलत आहेत. <laughs> महाराज लयच लहानपणी कंबार आवाला, मग नळ डावळायचं का?
हां, बर. हॅलो.
आणि एखादा उतार वयात परमार्थ लागला त्याला बी नीट बोलत आहेत. <laughs> आता थोड्यासाठी कशाला येडेवाणी करायचं, म्हणजे परमार्थ करणं येडेवाणी करू नको.
हाँ हाँ सर, मनीष सर, मनीष सर नमस्ते, बोलिए ना. अ, मा अच्छा, घेऊ देने के लिए आए थे Okay, okay.
काय लोक काहीच बोलत्या सांगतात नाही, ते पेताळ लय अवघड.
Thank you sir.
शंभर इडी बरी पण एक पेताळ आम्हाला बोलू देत नाही सिस्टम मध्ये, लय अवघड.
आज ओ ओके, ओके.
एक पेताळ असं आधी चपटी बाजून आमच्या शंभर महाराज एका साईडला बसायचं, त्याला एकच अंक अय महाराज, त्याला काय माहिती महाराजाला आवाजावर बोलायचं असतं.
आज भी हमारी भेट नहीं हो रही. <chuckles> हाँ, ठीक है, ठीक है. Okay.
अय Maharaj, ओ बुवा, लय धमक आहे ना, राहिलेली फक्त अर्धी संपून दाखवा.
Thank you, thank you. Bye, bye. टाका त्यांना चहा पाणी विचारा. बरं, बरं. ठीक.
तुझी अर्धी संपाय आम्ही गाता गीता ज्ञानेश्वरी पाठ केली होई. तुझी अर्धी संपाय आम्ही आळंदी पंढरपूर काशी केली होई.
ठीक आहे, ठीक आहे सर. हो, ठीक आहे.
काय बाबा तसलंच मला एक परवा आडवाला, मला कुठे आज खेळ खेळ आहे का?
काही हरकत ठीक आहे, ठीक आहे. हो, चालेल, चालेल.
काय लोक बोलतात सांगतात नाही.
ओळखीचे आहेत ते आपल्या.
मी म्हणलं, कोणाच्या बी नादी लागा, महाराजाच्या नाही बरं का. मी म्हणलं आमचा खेळच आहे, पण तुला आहे का वेळ? तुला असेल वेळ तर चल घालू दोघाचा मेळ. ते म्हणलं महाराज कशाचा घालता दोघाचा मेळ, आमच्या सगळ्या संसाराची झाली वेळ. म्हणलं खात बस ना, मर ना, आम्हाला त्रास देतो. पण आमचा खेळच आहे, कुठला ऐकायचा आहे का? खेळ मांडीला वाळवंटी घाई नाचते वैष्णव भाई रे, नाचते वैष्णव भाई रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचते वैष्णव भाई रे, नाचते वैष्णव भाई रे. हे क्रोध अभिमान केला पावताने, क्रोध अभिमान केला पावताने, एका एका लागतील पायी रे. खेळ मांडीला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव बाई रे, नाचती वैष्णव बाई रे. आमचा खेळच आहे बरं का, पण तो कुठला आहे? वाळवंटातला, जो सर्व संतांना भगवंताने केला, जो गोपाळानं भगवान श्रीकृष्णाने केला, आणि आज जो माईंच्या द्वितीय पुण्य स्पर्धा निमित्त चाललाय तो आमचा खेळच आहे. आमच्या खेळात या, देवाचं भजन करा आणि जन्माची सार्थकता करा, नाहीतरी गेला मग जन्म वाया. सांगतो तुम्हाशी भजारी विठ्ठला, नाहीतरी गेला जन्म वाया. एकतर जन्माची सार्थकता करण्यासाठी काय करावं लागतंय? भजन करावं लागतंय. दुसरं सांगतो आता तुम्ही सगळे ऐक पुण्यातले म्हणून ऐका, कोणाच्या जन्माची सार्थकता होते? काही माणसं जन्मापासून मरेपर्यंत स्वतःसाठी जीवन जगतात. लक्ष देऊन वाक्य नीट ऐका. काही माणसं जन्मापासून मरेपर्यंत फक्त स्वतःसाठी जीवन जगतात, तर काही माणसं जन्मापासून मरेपर्यंत इतरांसाठी जीवन जगतात. जी माणसं जन्मापासून मरेपर्यंत फक्त स्वतःसाठी जीवन जगतात ती माणसं जिवंतपणीच मेलेली असतात. परंतु जी माणसं जन्मापासून मरेपर्यंत इतरांसाठी जीवन जगतात ना, ती माणसं मात्र गेली तरी शिल्लक राहतात, ती माणसं मात्र गेली तरी शिल्लक राहतात. आज खऱ्या अर्थानं सिंधुताई सपकाळ आयुष्यभर जगासाठी जगल्या, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह करीती परोपकारे. संत आले, जगाचं कल्याण केलं, तसं माईने आपल्या अनाथ मुलांचं कल्याण केलं आणि तसंच आई सुद्धा आपल्या मुलाचं कल्याण म्हणजे हितच इच्छित असते. अभंगाचं पहिलं चरण.
लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित.
लेकुराचे हित, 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 लेकुराचे हित.
वाहे मागो ले वाहे मागो ले
वाहे माऊली चित्त, वाहे माऊली चित्त.
वाहे मागो ले वाहे मागो ले
सेवेसाठी निवडलेल्या अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय म्हणतात, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. जी कोणत्याही लाभाशिवाय प्रेम करते ना तिला आई म्हणतात. आणि खऱ्या अर्थानं माईनेही आयुष्यभर कोणत्याही लाभाशिवाय आपल्या अनाथ लेकरांवरती प्रेम केलं. विठोबा रखुमाई.
गोपाल
हरे हरी जय जय हरी जय जय विठोबा रखुमाई.
हरि जय हरि जय जय विठोबा रखुमाई.
हरी हरी जय जय हरी जय जय विठोबा.
हरि जय जय हरि जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार हर गोपाल कुमार गोपाल
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार
हरी विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई,
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार.
विठोबा विठोबा.
जाता जाता माईंना भावपूर्ण आदरांजली वाहताना माईंच्यासाठी एक सगळ्यांच्या आवडतीचं गीत गाईन आणि माईंना भावपूर्ण आदरांजली वाहण्याचा प्रयत्न करतो. हा. माई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवनाला आकार, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे घास, माई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. मातीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, माई देवापाशी मी ग माळी फुलात ग मागेन, माई माझी मायेचा सागर, जीवनाधार.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी आलेल्या प्रत्येकाला एकच विनंती असेल, या कीर्तनाच्या माध्यमातून एकच सांगेल, माई जशा जीवन जगल्या तशा खऱ्या अर्थानं त्यांच्या एवढं नाही आपल्याला त्याग करता येणार, त्यांच्यासारखं नाही आपल्याला जीवन जगता येणार, पण माईंच्या नगभर तरी आपण सगळेजण जीवन जगण्याचा प्रयत्न करूयात. मला वाटतं या कार्यकार्याला रसायनी मुंबईच्या माध्यमातून अनेक संस्था अशा आहेत, मी कोणाचा नामोल्लेख चुकून केला तर एखाद्याचा राहून जाईल. अनेक संस्थांचं माईंच्या या कार्याला सहकार्य आहे, अनेक माणसांचं माईंच्या या कार्याला सहकार्य आहे. खूप मोठा व्याप आहे. मी पाहतोय अनेक हजारो मुलांना माईंनी आपल्या दत्तक घेतलंय आणि त्या हजारो मुलांची जबाबदारी आता खऱ्या अर्थानं ममताताई आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवरती येऊन पडले. सगळ्याला जाता जाता एकच विनंती करेल, आपण या संस्थेला, झालंय माझं कीर्तन, आपण या संस्थेला कायम या एक संस्थेचे सभासद म्हणून आपण सगळेजण या संस्थेला कायम पुढे आणूयात आणि मोठं करूयात. जाता जाता एक आवर्जून नाव घ्यायचे, काय नाव आहे? आजचं माझं कीर्तनाचं मानधन कांताबाई भीमरावजी धायगुडे, त्यांचे पती पोलीस आहेत, आ, त्यांच्याकडून माई आता उल्लेख करतो, त्यांनी मला फोन केला आणि म्हणले महाराज पाकिटाचं कसं आहे, मानधनाचं कसं आहे, तिथून पाकिट घेऊ नका. आणि माझा पहिला शब्द तुम्हाला एकच होता, मला काही अपेक्षा नाही, मी माईंचं एक लेकरू आहे आणि माईंची सेवा करण्याची संधी मला मिळाली. बाहेर आम्ही किती दिले त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही गड्या, पण तुमच्याकडून मला एकही रुपयाची अपेक्षा नाही. तुम्ही जे पाकिट भरलंय तेही तुमच्याकडे ठेवा. आणि अकरा हजार रुपये त्या संस्थेकडून मला, त्यांच्याकडून मला मदत आलेली आहे माझ्या कीर्तनाचं मानधन, ते अकरा हजार रुपये मानधन आणि खऱ्या अर्थानं माझं आजच्या सकाळच्या कीर्तनाचं मानधन असं एकवीस हजाराचा चेक मी या संस्थांना खऱ्या अर्थानं देतो. कारण फुल नाही फुलाची पाकळी या कार्यक्रमाला मी घेऊन जाणार नाही, कारण माईंकडून घेऊन जाणं हे मला कधीही परवडणार नाही. आणि माईंकडून घेणारे कोण आपण? माईने हजारो हाताने या जगाला दिलंय, माईने हजारो हाताला या सांभाळ हजारो हाताने या जगाला सांभाळण्याचा प्रयत्न केलाय. आपण घेऊन जाणारे ते नको होऊयात, आपण देऊन जाणारे ते होऊयात. कारण माई माई जाता जाता सगळ्याला काही ना काही काही ना काही देऊन गेलेत गड्या, आणि त्यांचा संदेश आपण उराशी बाळगूया. आणि त्याच पायावरती पाय ठेवत, विनय दादा फक्त दोन मिनिटं घेतोय, त्यांच्याच कार्याचा पायावरती पाय ठेवत मीही कार्य सुरू केलेलं आहे. जे कोणी अनाथ मुलं असतील, गरीब घरची मुलं असतील, गरिबांची मुलं असतील, पैसा नसेल खर्च करायला, आता आम्ही किती कमवतो हे कीर्तनात सांगायची जागा नाही. देवानं खूप दिलंय आम्हाला, त्यातलं थोडं जरी देवाचं या मोबदल्यात आम्ही जगाला दिलं तरी आमच्यासाठी काय भरपूर आहे ते.
मागल त्याला माझा इंस्टाला, युट्यूबला कुठेही नंबर मिळतो. विकास महाराज देवडे सर्च केलं रे केलं, माझा सगळा बायोडाटा, लाखोंच्या आसपास माझे फॉलोअर्स आहेत, त्याच्यावरती माझा नंबरही आहे. इथं भरपूर तरुण आहेत, कोणाला शिक्षणासाठी अडचण आली तर विकास महाराज देवडेंना रात्री अपरात्री कधीही फोन करा. फक्त कीर्तनाच्या टायमिंगला मोबाईल बंद असतो, कधीही फोन करा, दहा हजार रुपये मागा. Vikas Maharaj Devde on the spot तुम्हाला दहा हजार रुपये तुमच्या शैक्षणिक खर्चासाठी देतील. आज माईंच्या समोर मी माईंच्या साक्षात शपथ घेतो, मला माहिती आहे माई या ठिकाणी बसलेले आहेत आणि माई मला पाहते आणि माईंच्या मुखातूनच खऱ्या अर्थानं आज मी बोलण्याचा प्रयत्न करतोय. निश्चित या कार्यासाठी खूप काही कष्ट घ्यावे लागणार आहेत, पण त्यासाठी माई नक्कीच तुम्हालाही आधार देतील आणि मलाही आधार देतील. निश्चित आपण सगळे मिळून एक चांगला महाराष्ट्र, चांगला भारत घडवण्याचे स्वप्न बघूयात. आणि जाता जाता फक्त एकच सांगतो, माई कायम म्हणायच्या, माफ करायला शिका, माफ करायला शिका, माफ करा किंवा माफी मागा. तुमचं चुकलं नाही तरी त्याचं चुकलंय ना तरी माफी मागा. झालं गेलं विसरून जाण्याचा प्रयत्न करा, नाहीतरी काय हो आपल्या हातात, आपल्या हातात आहे तरी काय, किती मोठे असाल तुम्ही तरी आपल्या हातात काही सुद्धा नाही बाबा, काहीच आपल्या हातात नाही. शेवटचा श्वास घ्यायचा का नाही हे सुद्धा आपल्या हातात नाही. आयुष्य कोणत्या दिवशी संपल सांगता येत नाही. पुन्हा तुमची माझी तुमची तुमची भेट होईल का नाही याची गॅरंटी नाही. कोणत्या गोष्टीचा गर्व करताय, कोणत्या गोष्टीचा अभिमान करताय? फक्त एक काम करा, आयुष्य आहे तोपर्यंत माफी मागा आणि हिशोब चुकते करा. एखाद्याशी बोलत नसाल जाऊन त्याच्याशी बोला, माफी मागा, चुकलं म्हणा, कदाचित चुकलं म्हणायचं राहून जाईल आणि तो या जगाचा निरोप घेऊन जाईल. तो या जगाचा निरोप घेण्याच्या अगोदर माफ करा आणि माफी मागा. फक्त साठ वर्षाचं आयुष्य आहे, तीस शिक्षणात जात आहे, राहिलं तीस, त्यातलं पंधरा रात्रीनं नेलं, त्यातलं पंधरा रात्रीनं नेलं. शिक्षण, काम, धंदा याच्यासाठी चौदा गेले, राहिलं एक वर्ष. या एक वर्षात कुणाशी वैर करणार आहे, कुणाशी राग करणार आहे, कुणाशी भांडणं करणार आहे? जाता जाता एक संदेश देऊन जातो, कीर्तन सेवेला पूर्णविराम देतो. वैर करुणे कुणाशी, राग धरुणे कुणाचा, वैर करुणे कुणाशी, राग धरुणे कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, पाप करी पुण्याईला आज मुजरा मानाचा. रामा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला मला बोलण्याची संधी ममताताईंनी आणि सर्व त्यांच्या सहकार्याने दिली, त्याबद्दल तुमच्या कायम मी ऋणात राहील. आणि कधीही हक्कानं मला फोन करा, विकास महाराज देवडे या संस्थेचा एक आहे असंच म्हणेल, ज्यांच्या माध्यमातून हा एवढा मोठा कार्यक्रम घडतो. या कार्यक्रमाचे जे समन्वयक आहेत ते खऱ्या अर्थानं शेमारू मराठी बाणाचे समन्वयक प्रॉपरायटर आमचे हरिभक्ती पारायण प्रमोदजी रणवरे सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी येण्याचा योग योग आहे. महाराजांनाही धन्यवाद देतो. तुम्ही सर्वांनी मला श्रवण केलं, माझं ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्याही चरणावरती नतमस्तक होतो. झालेल्या कीर्तनातील सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम. तुकाराम तुकाराम.
नाही विचारिला अधिकार म्या
एक राजा महाराज महाराज
ए तुका म्हणे ज्ञानेश्वरा पायापैकी
एक राजा महाराज महाराज तुझ
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, हा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सर्वांना एक विनंती आहे, येत्या बावीस तारखेला आपण हिंदूंना बघितलेलं सर्वात मोठं स्वप्न आपलं पूर्ण होतंय. येत्या बावीस तारखेला आपले प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची खऱ्या अर्थानं अयोध्येमध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे. सर्वांना एकच सांगणं आहे, त्या दिवशी सर्वात मोठी दिवाळी आणि आपल्या घरावरती गुढ्या फडकवण्याचं आपण काम करायचंय.
वा.